अंगणवाडी सेविकांकडून सरकारला इशारा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, आदित्य तटकरे यांना सेविका स्पष्टच बोलल्या. सरकारची चिंता वाढली. 11 मार्च अंगणवाडी मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नाशिकमध्ये सध्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांची पडताळणी सुरू आहे. यात पुन्हा पात्र अपात्र महिलांचे सर्वेक्षण करून त्यांची नावे कमी करण्याचं काम अंगणवाडी सेविकांकडे सोपवण्यात आलंय. मात्र यावर काही अंगणवाडी सेविकांनी बहिष्कार टाकल्याचं बघायला मिळतंय. मागील प्रलंबित मानधनासह विविध मागण्या मान्य होत नाहीत आणि अर्ज भरण्यासाठी ठरलेली प्रति अर्ज 50 रुपये मानधन दिले जात नाही तोपर्यंत लाडकी बहिणीच्या सर्वेक्षणाचं काम करणार नसल्याचं अंगणवाडी सेविकांनी संघटनेकडून जाहीर करण्यात आले. लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीला विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळालं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही नियम आणि अटी लागू करण्यात आल्या होत्या. मात्र त्यावेळी या नियम व अटीचा फारसा विचार केला गेला नाही आणि अर्ज भरणाऱ्या सर्वच महिलांना त्याचा लाभ देण्यात आला. मात्र अंगणवाडी सेविकांचे मानधन प्रलंबित. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अद्याप त्यांचं मानधन मिळालेलं नाही. यामुळं अंगणवाडी सेविका संघटनेनं सर्वेक्षण करण्यास नकार दिलाय. लाडकी बहीण योजनेचा एक अर्ज भरून घेण्यासाठी 50 रुपये प्रोत्साहन भत्ता योजनेचा एक अर्ज भरून अंगणवाडी सेविकांना देण्यात येणार होता. एकीकडे लाभार्थी महिलांना आतापर्यंत 8 हप्त्याचे पैसे आलेत, मात्र दुसरीकडं अंगणवाडी सेविकांना एक रुपयाही सरकारकडून मिळालेला नाही. RTO विभागानं सर्वेक्षण करावं. लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षणाचं काम कठीण आहे. गाव पातळीवर यावरून वाद होण्याची शक्यता आहे. 2011मध्ये जेव्हा अंगणवाडी सेविकांना दारिद्र्य रेषेखालील सर्वे करण्यास सांगितले होते तेव्हा अनेक अंगणवाडी सेविकेंवर हल्ला होत झाले होते. त्यामुळे हे काम अंगणवाडी सेविकांना देऊ नये अशी आमची भूमिका आहे. सरकारकडं आता सर्व अत्याधुनिक यंत्रणा आहे. ते AIचा देखील वापर करू शकतात. तसंच कोणत्याही महिलेचे चारचाकी गाडीचे रजिस्ट्रेशन RTO ऑफिसमध्ये आणि या माहिती ही त्यांना सहज मिळू शकते. त्यामुळं सरकारनं जे कर्मचारी पूर्णवेळ आहेत त्यांच्याकडून ही कामे करून घेतली पाहिजेत असं अंगणवाडी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य सहसचिव राजू देसले यांनी म्हटलंय.